नमस्कार सगळ्यांना, माझ्या लाईव्ह वरती सगळ्यांचं स्वागत आहे. हाय, हेलो, नमस्कार, कैसे हो सब लोग? तो देखो, आज मैं तूर तूर के जो दाने होते उसकी सब्जी बना रही हूँ. देखो, कांदा कांदा हा छान मस्त भाजून घेतलाय मी. त्याच्यामध्ये हाय, हॅलो, नमस्कार. तुरीच्या दाण्यांची आमटी बघतोय आपण. तर बघा, कांदा छान मस्त भाजून घेतलाय मी. जे नवीन असतील त्यांनी प्लीज लाईक करा. बघा, कांदा छान आपला ब्राऊन झालाय का, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा. कसे आहात सगळे? झालं का जेवण? नाश्ता झाला का सगळ्यांचा?
हे बघ, आता ही हरभऱ्याची डाळ आपण भाजून घेऊया. तर थोडीशीच घ्यायची, अर्धा पोहे खायचा चमचा भरून घेतली मी हे हरभऱ्याची डाळ. जे नवीन असतील त्यांनी लाईक करा प्लीज. मस्त खरपूस रंगावरती ती भाजून घ्यायची, थोडीशी गुलाबी होईल अशी भाजायची. गॅस हा मध्यमच ठेवायचा. Thank you so much अस्मिता ताई. बघा, थोड्याशा गुलाबी रंगापर्यंत ही भाजून घ्यायची आपल्याला डाळ छान. तर अशी तुरीच्या दाण्यांची आमटी खूप छान लागते. तर बघा, हे दाणे मी रात्री सोलले होते, लाईव्हवरती तुम्हाला दाखवले होते. तर याचीच आपल्याला आमटी करायची, खूप सुंदर लागते आमटी. झालं का सगळ्यांचं चहा वगैरे? हॅलो, नमस्कार. बघा, आता छान मस्त ब्राऊन झाली ही डाळ, पण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची. त्यानंतर थोडंसं खोबरं भाजून घ्यायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये. थोडंसंच भाजायचं खोबरं, जास्त नाही घ्यायचं खोबरं. तर खोबरं पण हलकंसं भाजून घ्यायचं. आता तेल वगैरे टाकायची गरज नाही याच्यावरती, कारण तेल ऑलरेडी होतंच थोडंसं. हाय, हॅलो, कसे आहात? ऑल इन वन म्हणतायत की लाईक डन. गुड मॉर्निंग जी, कैसे हो? हाय उर्वशी दी, कैसे हो? हाँ, सबकी डिमांड थी कि रेसिपी शेयर करो, इसलिए रेसिपी शेयर कर रही हूँ दी. वो तूर रहते ना, तू उसकी दाने की वो सब्जी बना रही है, आमटी बना रही है. चाय पानी हो गए क्या दीदी? उर्वशी दी, कैसे हो आप? अभी ये मिक्सर पे बारीक करना है, पीस लेती हूँ.
थोड़ी इसमें ना हमें ये मिर्ची थी, ये मिरची भी थोडी सेक लेनी है. मिरची सुद्धा भाजून घ्यायची याच्यावरती. उर्वशी दी बोल रही चाय पी रही हूँ, हमें भी भेजो दी चाय. उर्वशी दी हमें भी चाय भेजो. Thank you for joining me Urvashi दी. कैसे हो सब लोग? देखो मिर्ची भी हो गई अभी. तो दी ने हमें चाय भी भेज दी अभी. ये मिर्ची निकाल लेंगे हम. अभी इसमें डालेंगे ये तूर के दाने, तो इसके भी दो एक दो मिनट के लिए सेक लेंगे. ओके, तो थोड़ा सा ऑयल डालेंगे इसमें. ये आमटी बहुत अच्छी लगती है, इतनी सुंदर लगती है टेस्ट में कि आप एक बार बना लोगे ना तो खा ही लोगे. देखो ऐसे इसको थोड़ा सा सेक लेना है. <clears throat> कैसे हो सब लोग? चाय हो गए क्या? हाय हॅलो, कसे आहात? तर थंडीच्या दिवसांमध्ये आता तुरीच्या शेंगा खूप येतात, तर तेव्हा ही आमटी जरूर बनवून बघा, खूप छान लागते. जरूर बना के देखना दीदी. तो देखो ऐसे एक मिनट के लिए हम इसको सेक लेंगे. तो देखो ये मिक्सर पे भी अभी हो गया पीस कर. तो ऐसे इसका ग्रेवी बनाना है हमें प्याज और क्या कोकोनट का. अभी हमारा ये भी हो गया सेक के. छान भाजून झालेत बघा, किती छान भाजलेत. आता हे काढून घेऊ आपण.
तर शीतलताई आणि सुवर्णाताईंची खूप डिमांड होती का एकदा आम्हाला तुरीची आमटी दाखवा, तर खास त्यांच्यासाठी ही आमटी दाखवलेली आहे त्यांची, शीतलताई आणि सुवर्णाताईंची. तर आता कढई ठेवून घ्यायची गॅसवरती आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं. तो देखो ये मैं ऑयल डाल रही हूँ इसमें, थोड़ा सा ऑयल डाल दिया. मी थोडासा उसको गरम होने देते, त्याला गरम होऊ द्यायचं थोडंसं आणि त्यानंतर मग आपण हा वाटलेला कांदे खोबऱ्याचा गोळा त्याच्यामध्ये टाकणार आहोत. कसे आहात सगळे? नमस्कार. Thank you माझ्या लाईव्हवरती सगळ्यांनी जॉईन केलं त्याबद्दल. थोडंसं गरम होऊ द्यायचं, अजून गरम झालेलं नाही आहे कारण मोहरी टाकते मी तर ती नाही हे होत. कैसे हो सब लोग? हेलो. मोस्ट डिमांडिंग रेसिपी बना रही हूँ आज मैं, सब लोग देखना, आप भी जरूर बनाना. तर बघा तेल तापलंय आपलं छान मस्त. आता आपण त्याच्यामध्ये मोहरी टाकून घेऊया. थोडीशी त्याच्यामध्ये मोहरी टाकली मी. तर बघा छान ला फुलू द्यायची. अरे वाह, दीदी बोल रही है अच्छे, दीदी ने मुझे ये कप भेजा है, प्राइजिंग कप भेजा है दीदी ने, उर्वशी दीदी ने. Thank you दी. तर बघा आता मोहरी सुद्धा आपली छान झाली. तर त्यामध्ये आपण हा वाटलेला गोळा टाकून द्यायचा.
गुड मॉर्निंग किरण दादा, कसे आहात दादा? कालच्या तुरीच्या दाण्यांची आमटी शेअर करते तुमच्यासोबत. सकाळी सकाळी मी तुरीच्या दाण्यांची आमटी बनवते दादा. किरण दादा विचारताय की सकाळी सकाळी काय बनवताय? तर बघा, हे छान असं मस्त हलवून घ्यायचं. ऑल इन वन बोल रे, राधे राधे. किरण दादा म्हणतात मी मस्त. तर बघा, तेल सुटेल तोपर्यंत आपल्याला हे छान होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत आपण हे तुरीचे दाणे वाटून घेऊ. ओके, तर हे तुरीचे दाणे आणि मिरच्या एकत्र वाटून घ्यायच्या. खूप छान लागते, एकदा जरूर बनवून बघा. किरण दादा, चहा झाला का? किरण दादा म्हणतात घरी सुद्धा करता येईल रेसिपी आहे, तर नक्की करू बघा, तर नक्की करू बघा. तर बघा मिक्सरला मी हे शेंग तर बघा मिक्सरला मी हे शेंगांचं वाटून घेतलंय, शेंग दाणे, तुरीचे दाणे, शेंगांचं वाटून घेतलंय, शेंग दाणे, तुरीचे दाणे. थोडीशी हळद टाकून घेऊया, थोडीशी हळद टाकून घेऊया आपण. हा नेटवर्क इश्यू आहे. थोडी कोथिंबीर टाकून घेऊया आपण आणि पुन्हा एकदा मस्त छान हलवून घ्यायचं. आणि आता हा वाटलेला तुरीच्या दाण्यांचा गोळ्याच्या मध्ये टाकून घ्यायचा.
आता यामध्ये पाणी टाकून घेऊ आपण छान. तर जेवढं तुम्हाला घट्ट आणि पातळ हवं असेल तेवढं पाणी टाकून घ्यायचं. हाय किरण दादा, जे नवीन असतील त्यांनी लाईक करा. तर बघा याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. बघा किती छान दिसते आमटी आपली. तरी अजून तिला उकळी आलेली नाही, आता उकळी येऊ द्यायची. थोडीशी घट्ट वाटते मला, थोडं पाणी टाकून घेतलंय मी. तर बघा मस्त आपली आमटी आता ही तयार झाली. तिला छान एक उकळी येऊ देऊ. देखो कितनी अच्छी हो गई उर्वशी दी. हेलो उर्वशी दी, दीदी देखो कितना अच्छा है. थोड़ा सा अभी भी ये लग रहा है, वो गाढ़ा लग रहा है, मुझे लग रहा है थोड़ा सा पानी डाल दो उसमें. देखो अच्छे से बन गई ना.
आता याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया. मीठ टाकायचं बाकी आपलं आमटीमध्ये. नंतर झाकण ठेवून त्याला छान उकळी येऊ द्यायची आपल्याला. ओके. तर बघा किती छान आपली ही तुरीच्या दाण्यांची आमटी तयार आहे. बद्दल खरंच सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. चला तर मी आता लाईव्ह एंड करते, कारण मला बनवायच्या आता चपात्या. चला बाय.
दोन मिनटं झाकण ठेवून घेऊ आपण. तर बघा किती छान मस्त अशी झणझणीत आमटी तयार आहे. चला तर बाय.